नमस्कार मित्रांनो, माणसानं जीवन जगत असताना सेवा आणि सेवेची भावना, मूल्य, तत्व ही जगणं फार महत्त्वाचं असतं. प्रत्यक्षात जगणं, ती कृती करणं ही महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा आपण आज शाळेमध्ये आपल्याला प्रत्येकाला जीवन कसं जगायचं शिकवलेलं असतो आणि मग ज्यावेळी प्रत्यक्षात आपण जीवन जगत असतो त्यावेळी बोलतो वेगळं आणि करतो वेगळं. ज्यावेळी सेवेची, प्राणीमात्राची सेवा करायची असेल, सजीव सृष्टीची कुठल्या प्रकारची सेवा करायची असेल तर त्या प्रत्यक्ष कृती करणारी लोकं थोडी आहेत आणि फक्त समाजामध्ये ज्ञान वाटणारी, बोलणारी लोकं जास्त आहेत. याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो मित्रांनो. एका संतानं एक विद्यापीठ उघडलं आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची निवड करायला चालू होती की सेवा मूल्य, प्राणीमात्राची सेवा मूल्य आणि तत्व, त्याच्याप्रती भावना. आणि मग ह्याच्यामधून विद्यार्थी निवडण्यासाठी त्यांनी एक दिवस प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्यावर मनोगत व्यक्त करण्यासाठी एका हॉलमध्ये बोलवलं की प्राणीमात्राची सेवा तुम्ही कशी करणार, तुमची तत्त्व काय आहेत, नीतिमूल्ये काय आहेत, भावना तुमच्या काय आहेत. आणि ह्याच्यासाठी ज्यावेळी त्यांनी तिथं सगळ्या विद्यार्थ्यांना आमंत्रित केलं त्यावेळेस सगळे विद्यार्थी आले. एकापेक्षा एक प्राण्यांची सेवा कशी करावी, कुणी बोललं की त्याच्यासाठी आपल्याला साधनं पाहिजेत, कुणी बोललं की त्याच्यासाठी आपली भावना पाहिजे, प्रामाणिक आपल्या मनापासून अंतःकरणापासून ती गोष्ट असेल तर आपण प्राण्यांची सेवा करू, माणसांची सेवा करू, नडल्या अडल्याची सेवा करू, गोरगरिबाची सेवा करू. अनेकांनी अनेकाच्या ज्याच्या त्याच्या परीनं एक से बडकर एक सुंदर भाषणं केली, मनोगत व्यक्त केली. आणि ह्याच्यावर त्या संतांनी सांगितलं की आता आपल्याला ह्याच्यामधून एक विद्यार्थी असा निवडायचा आहे की सगळ्यात बेस्ट ज्यानं मनोगत व्यक्त केलं आहे किंवा जो त्या भावना मूल्याच्या नीतितत्वाला उतरला आहे अशा एका विद्यार्थ्याची निवड करायची आणि आपल्याला त्याला पुरस्कार द्यायचा आहे. आणि मग त्यावेळी ह्याच्यातील प्रत्येकाला वाटत होतं की आता पुरस्कार मला मिळणार, मी भारी बोललो आहे, मी भावना माझ्या प्रामाणिक मानलेले आहेत, तळमळीनं मानलेले आहेत. पण ज्यावेळी प्रत्यक्ष पुरस्कार द्यायची वेळ आली त्यावेळी त्या संत महात्म्यानं एका तिथं उपस्थित नसलेल्या विद्यार्थ्याची निवड केली आणि त्याला आवाज दिला की बाबा तुझी पुरस्कारासाठी निवड झाली आहे, तर तू या ठिकाणी येऊन तुझा पुरस्कार घेऊन जावा. मग जे बोललेली मुलं होती, ज्यांनी भाषणं दिलेली होती, ज्यांनी मनोगत व्यक्त केलेलं होतं, ती म्हणले, साधू महाराज म्हणले हे तुमचा अन्याय आहे आमच्यावर. म्हणले आम्ही एकापेक्षा एक मनोगत व्यक्त केलं आहे, भाषणबाजी केली, आमची भावना तुम्हाला सांगितली, तरीसुद्धा तुम्ही म्हणले पुरस्कारासाठी निवड इथं उपस्थित नसलेल्या विद्यार्थ्याची कशी काय केली म्हणले. त्यावेळी त्या संत महात्म्याने सांगितलं की ज्यावेळी तुम्ही ह्या हॉलमध्ये प्रवेश करत होता त्या ठिकाणी एक जखमी मांजर मी ठेवलेलं होतं. तुम्ही प्रत्येकजण त्याला ठेसकाळून आला, पण एकालाही वाटलं नाही की हे मांजर जखमी आहे आणि ह्याला औषधोपचाराची गरज आहे, त्यामुळे त्याला औषधोपचार करावं, त्याला सुरक्षित स्थळ सोडावं, असं एकानंही न करता तुम्ही सगळेजण आत आला, तुमच्या तुमच्या खुर्च्या धरल्या, तुम्ही तुमचा नंबर येण्यासाठी प्रयत्न केला, तुम्हाला वक्तृत्व हे करायची, भाषण करायची संधी मिळायचा प्रयत्न केला, एकशे बडकर एक तुम्ही बोलला. पण जे प्रत्यक्ष ज्या विषयावर काम होतं, जी सेवेची मूल्य होती, भावनातत्व होती, जी प्राणीमित्रावर दया करायची आपल्याला विषय होता, तो प्रत्यक्ष तुम्हाला संधी आलेली होती, पण तुम्ही एकानंही त्या मांजराला उचललं नाही, त्याच्या औषधोपचार केला नाही. पण हा एकमेव विद्यार्थी असा आहे की त्यानं आत न येता त्या मांजराला घेतलं, औषधोपचार केला आणि त्याला सुरक्षित ठिकाणी तो ठेवून नंतर इथं आलाय म्हणले. त्याच्यामुळं त्याला बोलण्यापेक्षा जो प्रत्यक्ष कृती करतो त्याची ह्याच्यासाठी निवड झालेली आहे. त्याच्यामुळं तुमच्या आक्षेपाला इथं शून्य किंमत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं, आपण समाजामध्ये बघतो बरीचशी लोकं बोलत असतात, असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, ह्याला न्याय द्यायला पाहिजे, त्याला न्याय द्यायला पाहिजे, ह्याच्यावर दया दाखवायला पाहिजे, त्याच्यावर प्रेम करायला पाहिजे. पण प्रत्यक्ष ज्यावेळी अशी करायची कृती करायची वेळ येते त्यावेळी बरीचशी लोकं त्या कृतीला किंवा त्या पात्रतेला उतरत नाहीत. आणि मग वाटतं आपल्याला की हे बोलणं फक्त पुस्तकी ज्ञान आहे, प्रत्यक्ष ज्यावेळी कृती घडती त्याला किंमत आहे. मित्रांनो, कधीकधी न शिकलेला माणूससुद्धा ह्या गोष्टीसाठी पात्र ठरतो, पण शिकलेला माणूस त्याच्यातून बाहेर पडतो. बघा काय वाटतंय तुम्हाला, कमेंट करून नक्की सांगा ह्या गोष्टीवर. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.